नमस्कार, SAANVI'S HEALTHY RECIPEमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी झटपट तयार होणारे मोदक. फक्त तीस मिनिटात हे मोदक बनवून तयार होतात. तुम्ही देखील अशा पद्धतीने मोदक बनवले तर नक्कीच तुमच्या बाप्पाला खूप आवडतील, तसेच लहान मुलांना देखील खूप आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवायची आहे. या ठिकाणी मी सातशे पन्नास एम एल फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. वाटीच्या प्रमाणानुसार तीन वाट्या दूध आहे. आता दुधाला उकळी आलेली आहे. साईडला जी शाई जमा होते ती आपल्याला मोडून घ्यायची आहे आणि अधूनमधून हलवत राहायचं आहे. आपण तीन वाट्या दूध घेतलेलं त्याचं आता एक वाटी दूध होईपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकांना खव्याची टेस्ट येईल. आता दूध आटलेलं आहे, याच्यामध्ये पाऊण कप साखर ॲड करून घ्यायचे. आता साखर विरघळलेली आहे आणि बाजूला जी शाई आलेली आहे ती देखील आता आपण मोडून घेऊया. दूध चांगलं दाटसर झालेलं आहे. आता याच्यामध्ये दोन कप डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डेसिकेटेड कोकोनट घातल्यानंतर हे मिश्रण दाटसर झालेलं आहे. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही सुका नारळ घेऊ शकता, परंतु त्याच्या मागची ब्राऊन स्किन काढून मिक्सरला एकदम बारीक करून घ्यावं लागेल. आता यामध्ये आपण फ्लेवरसाठी एक चमचा वेलची पूड घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडंसं ड्राय व्हायला लागलेलं आहे आणि बाजूने देखील सुटायला लागलेलं आहे, म्हणजे हे मिश्रण आता रेडी झालेलं आहे. तसेच थोडंसं मिश्रण घेऊन त्याची एक गोळी बनवून बघायची आहे. ती गोळी जर व्यवस्थित बनली तर आपलं हे मिश्रण परफेक्ट आहे असं समजायचं. आता हे मिश्रण एका ताटात काढून थंड करून घ्यायचं आहे. आता दहा मिनिटांनंतर हे थंड झालेलं आहे. याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आता याचे मोदक बनवूया. या ठिकाणी मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. या साच्याला आपण सुरुवातीला तूप लावून घ्यायचं आहे. सजावटीसाठी थोडे बदामाचे काप करून घेतलेले आहेत. बदामाचे काप अगोदर साच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता थोडंसं मिश्रण घेऊन दोन्ही बाजूला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित दाबून लावायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकाला शेप चांगला येतो. अगदी झटपट हे बनवून तयार होतं. दोन्ही बाजूला आता आपण हे मिश्रण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. साचा बंद करून घ्यायचा आहे. हे मोदक खाताना थोडासा ट्विस्ट यावा त्यासाठी आपण पूर्ण बदाम हा मध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा थोडंसं मिश्रण घालून व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे आणि खालून व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. आता तयार आहे आपला मोदक. आपण हा साचा ओपन करून पाहूया.
हे बघा किती सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे आणि बदामाचे काप टाकल्यामुळे हे बघा किती आकर्षक दिसतात मोदक. दोन्ही साईडला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकाला चांगला शेप येतो. आता मी मोदक बनवताना माझ्या छोट्या मुलीने हट्ट केला की आई मी पण मोदक बनवणार, तर तिला पण मी ट्राय करण्यासाठी दिलं. तुम्हाला ताटामध्ये जे मोदक दिसत आहेत ते सर्व मोदक तिनेच बनवलेले आहेत. माझ्या मुलीने बनवलेले मोदक तुम्हाला आवडले का नक्की कमेंट करून सांगा. आता आपण तिचा मोदक बघूया. वाव, खूपच सुंदर असा मोदक बनलेला आहे. या मिश्रणाचे पंधरा मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे आपले मोदक तयार झालेले आहेत आणि खूप कमी वेळात तयार होतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही देखील ट्राय करून बघा. लाईक करा, कमेंट करा आणि या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.